बीड शहरातील माळीवेस भागात आमदार संदीप क्षीरसागर यांनी रस्ते आणि नाली कामाचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थांची उपस्थिती होती. सदर आढावा आज मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी दुपारी 12 वाजता घेतला. बीड शहरातील माळीवेस भागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून काही नाल्या आणि रस्त्यांची कामे प्रलंबित होती. मात्र आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वात ही कामे सुरू आहेत. मात्र या कामाची आज आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज मंगळवारी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन शहरातील माळीवेस भागामध्ये त्या ठिकाणी पाहणी केली. सदरील कामे हे माळीवेस भागातील विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयासमोरील परिसरात करण्यात आले आहेत. या ठिकाणी नवीन नाली व सिमेंट रस्त्याचे काम हे सुरू असून त्या ठिकाणी दर्जेदार काम करण्यात यावे यासंबंधित देखील संबंधित गुत्तेदाराला आमदार संदीप क्षीरसागर यांनी सूचना केल्या. यावेळी त्या ठिकाणच्या नागरिकांशी त्यांनी संवाद साधत त्यांच्या देखील समस्या जाणून घेतल्या. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह त्यांच्यासोबत माजी आमदार सय्यद सलीम व अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माळीवेस भागातील नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.